चव म्हणाल तर एकदम छान आहे. तुम्हाला हे पाहून वाटेल वाईन आहे की काय, पण नाही, ही आहे kanji. यूट्यूबवर खूप सारे कंजीचे व्हिडिओज पाहिले होते, म्हटलं चला एकदा करूनच बघू काय प्रकार आहे हा. रेसिपी अगदी सोपी आहे. गाजर, बीटरूट, मोहरीची वाटलेली डाळ, साधं मीठ, काळं मीठ, साखर आणि पाणी हे सगळं काचेच्या एका बॉटलमध्ये घालून मिक्स करायचं आहे. त्यावर कपडा झाकून त्याला उन्हात नेऊन ठेवायचं आहे. त्याला वरती पांढरा फेस येतो, तर काळजी करू नका, बॅक्टेरिया ग्रो व्हायला सुरुवात होते आणि ही नैसर्गिक क्रिया आहे. रात्र झाली की डार्क रूम मध्ये ठेवायचं आहे. ही प्रक्रिया तीन दिवस करायची आहे. तीन दिवसानंतर गाळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा. फ्रीजच्या बाहेर चार दिवस आणि फ्रीजमध्ये आठ दिवस ही चांगली टिकते. पिताना यामध्ये थोडंसं काळं मीठ, जिरे पावडर टाकून प्यायची. कंजीबद्दल सांगायचं झालं तर ती प्रामुख्याने हिवाळ्यात बनवली जाते आणि प्रोबायोटिक असल्यामुळे आरोग्यासाठी फायदेशीर असते. यात पचनासाठी उपयुक्त असे गुड बॅक्टेरिया असतात. चला तर मग कशी लागते ती टेस्ट करूयात.